नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे लाडगाव येथे. छत्रपती संभाजीनगरहून जालन्याला जाताना टोल नाका लागला पहिला की त्यानंतर एक शंभर एक मीटरवर अ, हा सेटअप आहे. इथे क्लिनिंग, ग्रेडिंग आणि नंतर भरड्याचं मशिनरी आहे आणि खूप सुंदर आणि मोठा सेटअप आहे. अ, शेतकऱ्यांना अत्यंत उपयोगित आहे आणि स्पेसिफिकली पशुपालक म्हणजे गोपालक आणि त्याच्याबरोबर अ, कोंबडी पालक असतील तर त्यांच्यासाठी इथे बऱ्याच प्रकारचं मटेरियल अवेलेबल आहे. आपण त्यांना भेटूया आणि त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, तुमचा थोडक्यात परिचय द्या आणि नंतर तुमची मशिनरीबद्दल पण थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी विठ्ठल पुंडलिकराव भोसले. अ, हा प्लॅन्ट आहे लाडगावमध्ये, Aurangabad Jalna road, Ladgaon, Chandra M I D सीच्या बाजूलाच आहे, हायवे टच आहे.
Okay.
इथं आपण क्लिनिंग, ग्रेडिंग आणि पॉलिशिंग, ड्राईंग आणि पशुखाद्य असं अ, वेगवेगळे युनिट आहेत.
हं. ओके. ओके.
तर आपण अ, एक एक करून तुम्हाला मशिनरी दाखवतो.
नक्की.
अ, हा गाडीतून अ, आलेला माल, हां लो, हा गाडीतून माल आलेला इथं टाकला जाईल.
ओके.
इथून एलिव्हेटरने उचलला जातो आणि ह्या फाईन ग्रेडरमध्ये येतो.
ओके. ओके.
हा फाईन ग्रेडर आहे.
हां.
अ, यात जो डस्ट आहे एकदम लाईट वेट, तो प्लॅन्टच्या बाहेर जातो, तो प्लॅन्टमध्ये राहत नाही.
हां.
त्याच्यानंतर इथं पाच ग्रेड होतात: over size, light weight, light weight, under size आणि ओव्हर वेट.
ओके.
थोडक्यात इथं साईजवर ग्रेडिंग होतं.
साईजवर ग्रेडिंग होतं.
त्याच्यानंतर परत हा एलिव्हेटरमध्ये जातो आणि पलीकडच्या ग्रॅव्हिटीवर येतो.
इथे पलीकडच्या पलीकडच्या ओके.
नाही, पलीकडे ग्रॅव्हिटी, ही ग्रॅव्हिटी आहे.
हं.
ह्या ग्रॅव्हिटीवर आला की इथं परत तीन ग्रेड होतात.
ओके.
लाईट वेट बाजूला निघतो, मीडियम आणि हेवी वेट.
म्हणजे आधीचं साईजवर झालं आणि हे अ, वजनावर झालं.
वजनावर झालं, बरोबर.
वजनावर झालं. ओके.
आणि त्यानंतर काही जे अ, वजनदार दगड असतील तर ते डिस्टोनरवर बाजूला होतात.
हां.
तो डिस्टोनर आहे.
हां. ओके. हा सगळा डिस्टोनर आहे.
हा डिस्टोनर आहे.
ओके. वजनदार दगड इथून येतात.
हो.
हं.
तर अ, इथून परत हा इथं पडला. हा डुएल वे एलिव्हेटर आहे.
ओके. हां.
याच्यात दोन एलिव्हेटर आहे एकातच.
ओके.
आणि याच्यातला मग काही आपल्याला रिजेक्शन जर कमी करायचं असेल तर हा माल परत आपण अ, तिकडे टाकतो, परत रिसायकलला जातो.
ओके. आणि आणि परत एकदा प्रोसेस होते, हीच प्रोसेस. ओके.
आणि जो माल फिनिश होतो तो इथून आपण मॅग्नेटिक डिस्टोनरवर टाकतो.
ओके. आता ही ह्या मॅग्नेटिक डिस्टोनर तुम्ही म्हणलात की अ, तुमच्याकडे युनिक आहे, राईट?
हो हो बहुतेक मंडळी हा अ, अ?
म्हणजे अख्ख्या मराठवाड्यात नाही? अ- अख्ख्या मराठवाड्यात कुठे नाही?
नाही, मराठवाड्यात काही असेल जे सीड इंडस्ट्रीसाठी काम करतात, पण जे शेतकऱ्याच्या लेवलचं काम करतात क्लिनिंग ग्रेडिंग, ते हा टाकत नाही.
ओके. Okay okay. ओके.
पण ज्यांच्या सीड इंडस्ट्री वगैरे असतील तिथं तो असेल.
ओके.
पण हे आपण शेतकऱ्यासाठी दिलं आहे की मॅग्नेटिक म्हणजे ज्या गव्हाच्याच आकाराचा आणि गव्हाच्याच वजनाचा जर माती असेल,
हां हां म्हणजे पहिल्या दोन्ही मशीनला म्हणजे आकाराने सेपरेट करतं आणि वजनाने सेपरेट करतं, त्याला जी घाण सापडत नाही.
हा हो, ती इथं आपण सेपरेट करतो.
ओके ओके ह्या चुंबकानी, चुंबक वापरून.
आणि हां, चुंबक वापरून, कारण की मातीमध्ये जो एफी राहतो तर तो याला पकडतो मॅग्नेट आणि त्याला सेपरेट करतो.
हां ओके. तर ग्रेडेड माल इकडे तुम्ही
मॅग्नेटिक मॅग्नेटिकमध्ये आला की मॅग्नेटिकमधून इथं पॅकिंग बीममध्ये येतो आणि इथं आपण जसं असेल तसं तीस किलो पन्नास किलो पॅक करतो.
हां ओके, म्हणजे ज्या शेतकऱ्याला फक्त क्लिनिंग सर्व्हिस हवी असेल तिथे ह्याचं काम संपतं.
हो, संपलं, बरोबर.
ओके, आता ह्या शेतकऱ्याला ह्याच्या पुढची सर्व्हिस हवी असेल, मग त्याला भरडा करून हवा आहे, पीठ करून हवं आहे किंवा अजून प्रोसेसिंग हवं आहे, तर तेही तुम्ही देता.
हो, तर त्या त्याच्यासाठी तिथं एक प्लेट टाकली की ह्या पॅकिंग मशीनच्या ऐवजी तिकडल्या टँकमध्ये माल येतो.
ओके, ते मला आता दाखवा. ओके. हां ओके.
इथं आपण हा स्क्रू कल कन्व्हेअर लावलाय,
हां ओके, हां बाजू आडवा जो आहे तो.
आडवा आहे, हा स्क्रू कन्व्हेअर आहे.
ओके.
इथून माल तिथं जातो.
हां
स्क्रू कन्व्हेअर लावायचं अजून एक कारण होतं की आम्ही पॉलिशिंग पण करतो.
हां
चण्याला जर तुम्ही आता डीमार्टमध्ये वगैरे गेले तर त्याला एक पॉलिश केलेला तुम्हाला चणा मिळतो.
हां
त्याला थोडंसं पाणी लावून जर मशीनमध्ये फिरवलं तर त्याला एक चमक येते, तर तेही काम आपण करतो.
ओके. हां हो. आणि समजा आजकाल हेल्दी लोक आहेत, त्यांना असं हेल्थ हेल्थ कॉन्शियस लोक आहेत, त्यांना अनपॉलिश माल हवा आहे, तर आपल्याला पॉलिशिंगची स्टेप काढता पण येते, अवॉइड पण करता येते.
हां, अवॉइड करता येते, अवॉइड करता येते.
हां ओके.
काय आहे पण आता हे जग चमकेचं आहे, त्याच्यामुळं कंपन्या करतात.
हो बरोबर.
तर याच्यात पाणी पण लावता येतं आणि गरज नसेल तर तसाच माल येतो.
ओके
इथं आला का हा हॅमर मिल आहे आणि ही मोठ्या कॅपॅसिटीची आहे.
ओके ओके.
आपण जे अगोदरचं जे युनिट पाहिलं ते चार टन पर आवरचं आहे, चार टन पर आवर इतक्या मोठ्या कॅपॅसिटीचं आहे.
पर आवर म्हणजे हो ओके.
ते टाकायचं एक कारण होतं की जे शेतकरी माल घेऊन येतात तर त्यांना फार वेळ थांबावं लागलं नाही पाहिजे, कारण की ट्रान्सपोर्टिंग कॉस्ट ही एक आता मोठी कॉस्ट झाली.
हो.
जर तुम्ही आज माल टाका आणि उद्या परत गाडी घेऊन या तर तुमची ट्रान्सपोर्टिंग कॉस्ट मोठ्या प्रमाणात वाढते.
आता हा जो ट्रक आलाय तो किती वेळात रिकामा होऊन किती वेळ भरून परत जाईल?
हां, हा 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 जादा जादा पाच तासात भरून वापस जाईल.
ओके, म्हणजे एवढं फास्ट तुम्ही देऊ शकता.
हा, सकाळी जर गाडी आली तर आम्ही पाच वाजेपर्यंत पंचवीस टनाची गाडी वापस करून देतो.
फारच उत्तम.
हो
आणि कमी माल असेल असा शेतकरी पण तुमच्याकडे येऊ शकतो?
हो हो, कमीत कमी पाच क्विंटल असावा, त्याच्यापेक्षा.
ओके, पाच क्विंटल असावा, त्याच्यापेक्षा कमी नाही.
हा हा, तर ही हॅमर मिल आहे आणि याच्यात वेगवेगळ्या साईजेस आहेत.
ओके. हं.
ह्या त्याच्या हे आहे, ज्यांना जसं चाळण्या आहेत याच्यात आपण पॉईंट फाईव्हपासून अडीच एम एमपर्यंत वेगवेगळ्या साईज आहेत.
हं. चाळण्या. हां.
तर याच्यात आपण मक्या भरड्याचं काम जादा करतो.
ओके.
आणि हे इथून झालं की याच्यात असं आहे की तुमच्या बाकी जर तुम्ही गिरणीत दळता म्हणता तर तिथं तुमचं टेम्परेचर वाढतं आणि ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं त्यावेळेस न्यूट्रिशनचे लॉस होतात.
हो. हं. हो.
हो.
याच्यामध्ये इकडं फॅन आहे, हे ग्राइंडिंग होतानाच हवाने ओढलं जातं, तर इथलं टेम्परेचर वाढत नाही, तर त्याच्यामुळं न्यूट्रिशनचा लॉस कमी होतो आणि मग ते इकडं परत.
ओके. वाढत नाही. ओके. न्यूट्रिशनचा लॉस कमी होतो. आणि इकडेच बघा, त्यांचं इथेच जी फिलिंग मशीन आहे तिथेच वजन काटा आहे. बरोबर पन्नास किलो पंचेचाळीस किलो तुम्हाला हव्या तशा बॅगा फिरून भर फिल करून नंतर त्यांच्याकडे अद्ययावत सुईंग मशीन पण आहेत, ज्याने बघा अशा प्रकारचे पूर्ण असे व्यवस्थित शिवलेल्या बॅगा तुम्हाला तुमच्या मालाच्या मिळू शकतात. पावसाळ्यातल्या प्रॉब्लेमबद्दल बोलत होतात.
हा, पावसाळ्यामध्ये काही पर्टिक्युलर सोयाबीन आणि मक्याच्या वेळेस असा प्रॉब्लेम येतो की बाहेर ढगाळ वातावरण राहतं, सनलाईट कमी राहतं, मॉइश्चर जादा राहतो आणि माल सुकवायला अडचणी येतात.
हो.
तर ती अडचण लक्षात घेऊन हा आपण ड्रायर टाकला आहे.
ओके.
हे चार चार टन कॅपॅसिटीचे ड्रायर आहेत. ॲट ए टाईम चार टन माल साधारण पावसाळ्यामध्ये चार तासात ड्राय होतो.
ओके. चार तासातच ड्राय होतो.
हो, इकडं चार तास नंतर ती बॅच झाली इकडचे हे नंतर खाली त्याला टाकलं की थंड व्हायला खाली टाकतो आणि तिथून परत एलिव्हेटरने पलीकडच्या स्टोरेज बीममध्ये जातो.
ओके. हां हां. ओके. आणि मग तिथून फिलिंग करता येतं परत ते.
हा, आणि तिथून परत त्याचं फिलिंग करता येतं.
ओके. आता आपण एक प्रोसेस बघणार आहोत ना तुमची ट्रकची ॲक्च्युली पुरतं.
हो हो. आणि
या लिफ्टमधून वर जात आहे आता आता त्यातून त्या समोर येत आहे आणि हा सगळा कचरा बाहेर पडतोय आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचा गहू इकडे येतोय.
नाही नाही चांगला समोर
नाही आहे का? हो, चांगला इकडे. ओके, चांगल्या क्वालिटीचा गहू इकडे येतोय. इथं परत लिफ्ट आहे, हा वर जातोय आणि तिकडून पलीकडे येतोय. पलीकडे वजनाप्रमाणे वजनाप्रमाणे सॉर्टिंग होतंय. हे वजनाप्रमाणे वजनाप्रमाणे सॉर्टिंग होतंय. त्याच्यामध्ये बघा हलका सगळं उडतंय.
हा जादा वजनदार आणि हा लाईट वेट.
हा, ज्यादा वजनदार आणि लाईट वेट. हो,
आता ही दगड परत तिकडे निघते,
ओके. हे परत इकडे जात आहे, हे बघा इकडून आणि परत लिफ्टनी
ही जादा दगड निघतील, ज्यादा वजनाची दगड, आणि तिथून परत आता तो गिरत आलाय.
ज्यादा वजनाचं दगड इथून निघताय. ओके, इथं या या इथे इथे साचलेला जे आहे.
हा, हे दोन एलिव्हेटर आहे
ओके, हे दोन एलिव्हेटर आहेत, ते चालले आता मॅग्नेटिक सेपरेशनला. आणि इकडून हे बघा इकडे दगड येत आहेत. हे बघा, हे दगड बाहेर पडले. नाही नाही, अरे बघा फायनल माल पॅकिंगला आला.
आणि हा फाईन पॅकिंग.
फायनल माल या क्वालिटीचा असतो बघा. शेत शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची सर्व्हिस अवेलेबल करायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा, राईट? तुम्ही बघता.
येस सर, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची क्लिनिंग, ग्रेडिंग सर्व्हिसेस म्हणा किंवा ॲनिमल फीडसाठी कोणतीही सर्व्हिसेस पाहिजे असतील तर आपल्या इथं उपलब्ध आहे, ते माझ्याशी संपर्क करू शकतात.
हां. ओके. हे जे हे श्री शा श्याम भोसले हे इथलं सगळा कारभार बघतात. यांचा नंबर मी व्हिडिओमध्ये खाली देतोय.
Yes sir, thank you.
मी स्वतःसुद्धा माझ्यासाठी आत्ता माझ्या पिकअप ट्रकमध्ये माल घेऊन चाललेलो आहे आणि माझ्या गायींना आणि कोंबड्यांना घालणार वापर करणार आहे. धन्यवाद.